Shri Saibaba संस्थान शिर्डीच्या वतीने आयोजित केलेला श्री रामनवमी उत्सव कालावधीत एकूण रुपये चार कोटी सव्वीस लाख सात हजार एकशे ब्याऐंशी इतकी देणगी प्राप्त झाली असल्याची माहिती संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी दिली आहे. यामध्ये रोख स्वरूपात रुपये एक कोटी सदुसष्ट लाख एकोणनव्वद हजार अठ्ठ्याहत्तर दक्षिणा पेटीत देणगी प्राप्त झाली असून देणगी काउंटरवर एकोणऐंशी लाख अडतीस हजार आठशे तीस रुपये, पी आर ओ सशुल्क पास देणगी सत्तेचाळीस लाख सोळा हजार आठशे, online cheque D D, money order, debit credit card, U P I याद्वारे एक कोटी चोवीस लाख पंधरा हजार दोनशे चौदा, सोने त्र्याऐंशी पूर्णांक तीनशे ग्रॅम रक्कम रुपये सहा लाख पंधरा हजार सातशे ब्याऐंशी व चांदी दोन हजार तीस पूर्णांक चारशे ग्रॅम रक्कम रुपये एक लाख एकतीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर यांचा समावेश आहे. श्री रामनवमी उत्सव कालावधीत साधारणतः अडीच लाखाहून अधिक साई भक्तांनी साई दर्शनाचा लाभ घेतला. उत्सव कालावधीमध्ये श्री साई प्रसादालयाद्वारे सुमारे एक लाख एकसष्ट हजार पाचशे एकोणतीस साई भक्तांनी प्रसाद भोजनाचा लाभ घेतला, तर दर्शन रांगेत एक लाख शहात्तर हजार दोनशे साई भक्तांना मोफत बुंदी प्रसाद पाकिटांचे वाटप करण्यात आले. या कालावधीत तीन लाख त्रेसष्ट हजार चौऱ्याहत्तर लाडू प्रसाद पाकिटांची विक्री झाली असून त्या माध्यमातून बहात्तर लाख एकसष्ट हजार चारशे ऐंशी रुपये प्राप्त झाले. उत्सव काळात हजारो साई भक्तांनी संस्थांच्या साईप्रसाद निवासस्थान, साईबाबा भक्त निवासस्थान, द्वारकावती निवासस्थान, साई आश्रम भक्त निवास व साई धर्मशाळा आदी ठिकाणांबरोबर अतिरिक्त निवास व्यवस्थेकरिता उभारण्यात आलेल्या मंडपात निवास व्यवस्थेचा लाभ घेतला. तसेच साई धर्मशाळा येथे विविध भागातून आलेल्या पालख्यांमधील पदयात्री साई भक्तांनी निवास व्यवस्थेचा लाभ घेतला, असे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी सांगितले.